देणारी जी मंडळी आहे, ही मंडळी इथं बसलेली आहे. त्यांना मी फक्त एकच विनंती करतो की जो तुम्ही शब्द दिलेला आहे तो शब्द तुम्ही पाळाल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. कारण काय, काही गोष्टी मला परखडपणे मांडाव्या लागतात. गेली 35 वर्ष मी मीडियामध्ये काम करतो, राजकारण लिहितोय, आजही लिहितोय आणि त्यामुळं मला राजकारण अत्यंत चांगल्या पद्धतीचं माहिती आहे. या ठिकाणी खरं बघायला गेलं तर एवढ्या जणांनी मिळावं, एवढ्या जणांनी पाठिंबा दिल्यानंतर आपला विजय निश्चित, बरोबर का? बघा, काही माझ्यासमोर ज्येष्ठ मंडळी या ठिकाणी बसलेली आहे. आमचे विजयराव येवले आहे, दत्ता आयवळे सर आहे, डॉक्टर प्राध्यापक कांबळे सर आहे, मधुकर काकडे यांनी पॅन्थरच्या माध्यमातून या फलटण शहरामध्ये अनेक वर्ष काम केलं, आजही माणसं काम करतात. संजय निकाले आहे, मुन्ना शेख आहे. ही जी मंडळी आहे या मंडळीने तालुक्याला दिशा देण्याचं काम गेल्या अनेक वर्षामध्ये केले, चांगल्या पद्धतीचं काम केलं त्यांनी. आज ती जरी ज्येष्ठ असली, वृद्ध असली तरी त्यांना सोडून त्यांना विसरून चालणार नाही. लक्षात घ्या. या तालुक्याची घडी बसवण्याचं जर काम कुणी केलं असेल त्या पॅन्थरने केलं. पॅन्थरने. आता पॅन्थर कोण, कसं, काय हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. त्याबद्दल मी पुन्हा त्याला पॅन्थर काय आहे हे सांगण्याची गरज नाही. या मंचावरती जे बसलेले आहेत सगळे माझे मित्र आहेत, सगळे सगळ्यांनी आपल्याला पाठिंबा व्यक्त केलेला आहे. आता अडचण आहे का तुम्हाला? बौद्ध बांधवांना मी विचारतोय, तुम्हाला आता अडचण आहे का? नाही. मग आता आमदार व्हायला पाहिजे. लक्षात घ्या, तुमची जबाबदारी फार मोठी आहे. ऐन वेळेला आपण काय करतो ते आता काही हे स्टेजवर बोलण्यासाठी बाब नाही. फुटू नका, एक संघ राहा, फुटू नका, एक संघ राहा. आणि गंमत अशी आहे की गेल्या अनेक वर्षामध्ये झालेली जी राजकारण आहे ती राजकारण सगळी फुटीची होती, त्याचा साक्षीदार मी आहे, मला माहिती आहे. तुम्ही जर प्रत्येक इलेक्शनला फुटला तर आपली केलेली जी घोषणा आहे, आपण केलेली जी संकल्पना आहे, त्या संकल्पनेला मूठ माती केल्याशिवाय गंमत अशी आहे, ते होणं गरजेचं आहे. उमेदवार कोण आहे, काय आहे, कुणी असो, परंतु तुम्ही आम्ही एक राहिले पाहिजे. बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, एक संघ राहा, प्रगती करा, एकामेकाचे पाय ओढू नका, खांद्याला खांदा लावून काम करा. या सगळ्या शिकवणी, सगळं मार्गदर्शन बाबासाहेबांनी केलेलं आहे. मग हे वाचलंय आपण, ते कृतीमध्ये आणलं पाहिजे. हे कृतीमध्ये आपण आणले का नाही? स्वतःची स्वतः प्रश्न विचारा.
आणि म्हणून आम्ही उमेदवारी मागितली, आम्ही भांडण केलेलं नाही, लक्षात घ्या. आम्ही एकामेकामध्ये भांडू शकत नाही, भांडण करत नाही. उमेदवारी मागितलेली आहे, मागणी केलेली आहे तुमच्याबरोबर. आता अनेकांचे शुभ संदेश तुम्ही ऐकले, त्यांनी साधी गोष्ट आहे, ही भारतीय लोकशाही आहे. या लोकशाहीमध्ये बाबासाहेबांनी दिलेले संविधान आहे आणि आम्ही केलेली मागणी ही संविधानिक आहे, लक्षात घ्या. मग ही संविधानिक मागणी गेल्या 30 वर्षामध्ये कुणीही मान्य केलेली नाही. तर ह्याचं सुद्धा मोठं दुःख आहे, लक्षात घ्या. आज कुणी काय म्हणू, पण आमचं म्हणणं असं आहे की शेवटची टर्म आहे, शेवटची 5 वर्ष आहे, लक्षात घ्या. आणि शेवटच्या 5 वर्षामध्ये तुम्हाला हा निर्णय द्यावा लागणार, निर्णय द्यावा लागणार आहे, निर्णय द्यावा लागणार आहे. सकारात्मक तुम्हाला भूमिका द्यावी लागणार, अन्यथा मेळाव्यानंतर आमची भूमिका वेगळी असणार आहे, लक्षात घ्या. आम्ही गेली 88 दिवस फिरतोय, वाडी वस्तीवर फिरतोय, अनेक आमचे सहकारी फिरतात, ज्येष्ठ मंडळी म्हातारी माणसं सुद्धा आमच्या बरोबर फिरतात. वाडी वस्तीवर फिरलो, घराघरात गेलो, गावागाव पिंजून काढलं आणि प्रत्येकाला सांगितलं की डोकं तुमचा जो मेंदू आहे ते आपल्या डोक्यात ठेवा, व्यवस्थित ठेवा. आता इथनं पुढं गलत करू नका, इथून पुढं गलत करू नका. तुम्हाला अनेक वेगवेगळ्या पद्धतीचे आमिष दाखवतील, तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीचे अभिलाषा दाखवतील. या गलतीला आणि या अभिलाषाला तुम्ही भी घालू नका, घाबरू नका. आणि भारतीय लोकशाही आहे, भारतीय राज्यघटना आहे, भिण्याचं काय कारण आहे? रात्रीच एक, मी नाव नाही सांगत त्याचं, पण एक किस्सा सांगतो तुम्हाला. आम्ही काल तुम्हाला भाषण करतो. अहो म्हणजे ते असं असं होईल, काय होईल? हे नाही म्हणजे काय वेगळ्या पद्धतीचं वातावरण तयार आहे आणि आपल्याला पुढं मागं कसं राहायचं, आपण काय करायचं, त्याच्या सांगण्याचा मतितार्थ मला समजला. त्यांना सांगितले, बाबा रे, तुझी ही जे मानसिक गुलामगिरी आहे तो बाहेर काढ आणि तू माझ्यापासून दूर जा, तू मला काही सांगू नकोस, कोणाचं काय कोणाचं काय कोणाचं काय, गरजच नाही काय. शेवटी असं आहे, या समाजामध्ये सुशिक्षित आहेत, शिपायापासून जेपर्यंत माणसं या मंगळवार पेठेमध्ये आहेत, तालुक्यात आहेत, आमचे लोक आहेत ना, IPS अधिकारी आहेत, IAS अधिकारी आहेत, आणि तुम्ही आमच्यावर ब्लेम करता, तुमची माणसंच भांडण करतात. अरे भांडवलाचं, या राजकीय भांडणाचं किती दिवस भांडवल करणार, किती दिवस भांडवल करणार? हा? आणि म्हणून तुम्हाला सांगतोय, कुणी काही त्याला काय कृत्या म्हणतो आपण, त्या काढतील, त्या कृत्याची काही करा नाही. फक्त तुम्ही एक राहा, एक संघ राहा, एक एक संघ तुम्ही राहून विचार करा आणि राजकीय निर्णय घ्या. मला खरं खरं बघायला गेलं बराच वेळ झालेला आहे आणि पुढं शीतलताई साठ्यांचा कार्यक्रम होणार आहे. माझे या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सगळे, खरं बघायला गेलं मी पहिल्यांदा माफी मागतो. ज्या क्षेत्रामध्ये मी काम करतो मीडियामध्ये, ते मीडियामध्ये सगळे माझे मित्र बसलेले आहेत. सगळा मोहिते ज्येष्ठ कंकरे आहे, प्रवीण आहे, युवराज आहे, अनमोल आहे, अभय आहे, विकास आहे, बापूराव आहे, रोहित आहे, ॲडव्होकेट रोहित गोपने, गौरव सागर, आमचा आनंद आहे. आनंदी पूर्व भागातील खिंड चांगल्या पद्धतीची लढवली. त्या कामामध्ये अनेक लोक या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. त्यांनी 10 ते 12 गाड्या दिल्या. प्रत्येकाने ईर्ष्या बाळगा. या माझा एकच संदेश आहे, तो बाबासाहेबांचा संदेश आहे, माझा नाही. एकत्र राहा, एकसंघ राहा आणि पुढची लढाई आपल्याला लढावी लागणार आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय संविधान.
धन्यवाद सर. आणि यानंतर अगदी काही क्षणामध्ये या ठिकाणी जो कार्यक्रम होता.